बाप्पा सरकारला सद्बुद्धी दे आंदोलनाचा 11वा दिवस. कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांचे गणपती बाप्पांना निवेदन. वर्धा इथे कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी 11 दिवसापासून आंदोलन सुरू केलं आहे. आज 11व्या दिवशी गणपती बाप्पाला निवेदन देऊन सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. वर्ध्यात एनएचएमच्या कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांनी सेवेत समायोजन करून घेण्याच्या मागणीसाठी गेल्या 11 दिवसापासून आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनात वेगवेगळ्या स्वरूपात उपक्रम करून सरकारचे लक्ष वेधण्यात आले आहे. शासन कंत्राटी कर्मचाऱ्याच्या मागण्यांकडे लक्ष देत नसल्याने आता चक्क कर्मचाऱ्यांनी गणपती बाप्पाला साकडे घातले आहे. वर्ध्यातील महादेवपुरा येथे गणेश मंडळात हे कंत्राटी कर्मचारी एकत्र येऊन गणेश मूर्तीला निवेदन देऊन साकडे घालण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने आंदोलक कर्मचारी उपस्थित होते. घोषणा देत यावेळी लक्ष वेधण्यात आले आहे.
आज आम्ही इथे एक आपल्या महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पाचं कालच आगमन झालेलं आहे आणि आम्ही NRHM अधिकारी आणि कर्मचारी मागील आज आमच्या आंदोलनाचा 11वा दिवस आहे. 19 ऑगस्टपासून आम्ही आंदोलन करून राहिलेलो आहे, पण सरकारने अजूनपर्यंत आमच्या आंदोलनाला कुठलीही म्हणजे न हे दिलेली नाही आहे, दखल दिलेली नाही आहे. आणि त्याच्यामुळे आज आम्ही इथे बाप्पांना एक साकडं घालण्यासाठी आलेलो आहे की या महाराष्ट्र सरकारला सद्बुद्धी येऊ दे आणि आमचे NRHM अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे तात्काळ लवकरात लवकर समायोजन होऊ दे, यासाठी आज आम्ही इथे आंदोलनामध्ये हे करायला आलेलो आहे. ज्या प्रकारे आमदार खासदारांचं जेव्हा पगारवाढीची वेळ येते किंवा कुठल्याही याची वेळ येते तर एका 5 मिनिटंही सुद्धा त्यांना लागत नाही, तर 2 मिनिटांमध्ये त्यांचा जो GR आहे तो पारित होतो. आणि जर आम्ही NRHMचे अधिकारी आणि कर्मचारी एवढ्या कोरोना काळामध्ये एवढी अत्यंत आणि अत्यंत महत्त्वाची सेवा दिली आणि आज 11 दिवस झाले आम्ही इथे रस्त्यावर बसून राहिलेलो आहे, तरी पण आमची म्हणजे शासन दखल घेत नाही आहे. त्यासाठी आज आम्ही इथे बाप्पांना साकडे घालण्यासाठी आलेलो आहे. असं वाटते की गणपती बाप्पांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि ते जे दैवत आहे हे खूप सर्वांचं सुख करता आणि दुःख करता, सगळ्यांचं सुख आणि दुःख म्हणजे दुःखाचं निवारण करणारे आहे. त्याच्यामुळे आमचं जे NRHM अधिकारी आणि कर्मचाऱ्याचं जे दुःख आहे मागील आम्ही 20 वर्षापासून भोगून राहिलेलो आहे, तर ते सरकारला नक्कीच गणपती बाप्पा सद्बुद्धी देतील आणि आमचं जे समायोजन आहे ते तात्काळ पूर्ण होईल अशी आम्हाला एक आशा आहे. आमच्या आंदोलनाला आंदोलनस्थळी वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय डॉक्टर पंकज भाऊ भोयर हे येऊन गेलेले होते आणि आम्ही जेव्हा त्यांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की हे आमचं असं असं काम आहे आणि हे झालं पाहिजे, तुम्ही सरकारपुढे आमची याची कुठेतरी मागणी करा, तर ते म्हणाले की हो तुमचं काम होणार आहे, आम्ही पॉझिटिव्ह आहे, पण याला वेळ लागेल. तर मग आम्हाला एकच म्हणायचं आहे तुमच्या माध्यमातून पालकमंत्री साहेबांना की तुम्ही या जिल्ह्याचे बाप आहेत, तर मग तुम्ही आम्हाला वेळ लागेल वेळ लागेल, तर वेळ किती दिवस लागणार आहे हे तरी आम्हाला एक त्यांनी नक्की सांगायला पाहिजे, असे आमची सर्वांची मागणी आहे.
Shankhanaad न्यूजसाठी रविराज घोमे, वर्धा.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।